नो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झालेले आहेत आणि आपल्या चॅनलवर काही व्हिडिओ पडलेले नाही आणि आत्ता स्पेशल टॉपिक आहे आपल्या चॅनलसाठी, म्हणजे व्हिडिओसाठी. तर आज काहीतरी स्पेशल करणार आहोत आम्ही आणि बरेच दिवस प्लॅनिंग चाललं होतं माझं की हे करायचं आहे काहीतरी नवीन, तर तुम्हाला दाखवतो. आणि आज माझ्या लाईफचा एकदम स्पेशल दिवस आहे. तर कसं काय होतं आहे ना पुढे ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. आणि सर्व आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही आता जातो आहे एका ठिकाणी, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. आधी मी काही रिव्हील करत नाही खरं तर, अशी एक्साइटमेंट होते ना मला, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर की कसं वाटतंय, काय म्हणजे आम्ही काय नेमकं करणार आहोत, काय स्पेशल आहे ती वस्तू तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. तर चला मित्रांनो, निघालो आहे.
त्याची
सार्थक, स्वराज, अजून पूजा वगैरे सगळे निघत आहेत, आम्ही बाहेर निघालो आहे. तर आपली गाडी पण रेडी झालेली आहे.
ऐकतो मी.
सार्थक, आपण कुठे जातोय?
हा, चिपळूणला.
कुठे जातोय आपण?
चिपळूणला.
का रे?
गाडी आणायला CNGची.
CNG?
Bike माझी.
CNG bike
उठ उठ निघून.
नक्की? तर बघूया, तुला सरप्राईज देतो अजून मोठा.
माझी आहे.
होय. आणि इथूनच आपण आता पुढे जाणार आहोत. कोणतंही शुभकाम करायच्या आधी देवाला नमस्कार केल्याशिवाय पुढे जायचं नसतं. तर आपण आपल्या आता सोमेश्वराच्या मंदिरात आलो आहे. सर्व आले ते बघा. तर मंदिरातून देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता पुढे जाणार आहोत तिकडे. हे बघा. होय.
चला. अच्छा, हो.
कार घेलाई लाव.
गाड्या तर बघू शकताय, तुम्हाला कळलंच असेल की काय मी ते तुम्हाला बोललो होती, सरप्राईज आहे. हे बघा, आता हुंडाई शोरूमला मी आलेलो आहे आणि आता आपण कोणती गाडी घेणार आहोत ते तुम्हाला दाखवतो मी. गाडी वगैरे बुक वगैरे सगळं झालेलं आहे, आता फक्त गाडी आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. तर सगळे उतरतात मागे, तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो मी. सार्थक, स्वराज, पूजा वगैरे आलेले आहे. मम्मी आणि घरीच आहे, मी, पप्पा आणि आता गाडी घरी घेऊन जाणार. नंतर घरी आरती वगैरे करायची, त्यामुळे थांबलेत ते. तर हुंडाई शोरूमला मी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आणि आपली गाडी रेडी होते. तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो मी. शोरूमला आलो आहे आणि पेपरवर्कचं आता काम होईल इथे, मला दाखवतो. हे बघा, पप्पानी बसलेत.
तुमचा इनवॉइस आहे शोरूम टॅक्स, त्याच्यामध्ये मेन्शन आहे विथ GST सगळं त्याच्यामध्येच मेन्शन केलेलं आहे. तुमचं जावा गाडीत एक पेज ठेवा तुझा
ते
नाव तुमचं आहे का बघा.
<laughs>
त्यानंतर सगळे पार्ट्स आहेत.
हाय हाय. <laughs>
सगळं चेक केलेलं आहे ना आधी, वेगवेगळे वेगवेगळे ते हिशोबाने जेणेकरून गाडी येते त्या RTOमध्ये एंट्री असते, पेपर आणि त्याची एक रिसीट आपण मारतो, त्याचीच पावती तुम्हाला त्या RTO दाखवायला लागते. मागितलं
हम्म.
फास्टॅगची रिसीट दहाच्या यापैकी 10 द्यायला लागेल,
ते तुम्ही म्हणाल तेवढं घ्या ना तेवढं.
हे तुम्हाला फॅसिलिटी कशी वाटली, काय करायला पाहिजे, स्पीड वगैरे माझा बिहेवियर कसा होता,
जीव घेतला, जीव
<laughs>
<laughs>
paper work and transparency, document support system दिले आणि साईन करून द्या.
ओके, कोल्ड ड्रिंक वगैरे घेऊन आले.
गाड्या आणून घेतली आहे ना.
घ्या हो,
बघितलं मागलो बाजूला पण बघितलं ना.
घ्या लो. नाही नको, घे तू, घे घे रे, घे घे
10 पैकी 10 चेक करत जा.
मीटिंग म्हणजे काय बरोबर.
असं
घ्या हो, आम्ही घेतला आता.
व्हिडिओ होते आता.
शोरूम नावावर करतोय वाटत.
मग रेटिंग मारली.
हां, चालेल. फोन वगैरे येईल तुम्हाला रत्नागिरीहून किंवा कोल्हापूरवरून किंवा माय हुंडाई मेन ब्रांचमधून पण येईल. अपेक्षित आहे 10 पैकी 10 द्या. माझा जीव बी घातला माझ्या तुम्ही.
आला
<laughs>
सांगतो ना, एकदम भारी.
<laughs> त्यातलं मला इथं जीव द्यायची पार्टी आहे.
नाही हो,
तुमच्यामुळे गाडी शक्य झाली आणि आम्ही कुठे गाडी घेतली.
बरोबर बरोबर आहे.
धावपळ केलीत म्हणून. चाललंय बघा. भावेश आपला कॅमेरा वगैरे घेऊन आलाय. पूजा आणि भाविका फोटो काढताय. आपली गाडी रेडी झालेली आहे, पेपर वर्क पण आपलं झालेलं आहे. बाकी सगळं आता ॲक्सेसरीज वगैरे त्यासाठी आपल्याला उद्या यावं लागणार आहे, कारण की काल धुलिवंदन होतं, त्याच्यामुळे जरा वर्कर कमी होते आणि ते थोडं आपलं ॲक्सेसरीजचं काम राहिलेलं आहे. म्हणून त्या ॲक्सेसरीजसाठी उद्या यावं लागणार आहे. उद्या आपल्याकडे पालखी पण आहे, बघूया कसं काय मॅनेज होतं आहे, त्यानुसार आम्ही येणार आहोत. तर गाडी रेडी झालेली आहे आपली, आता फक्त डिलेवरी घ्यायची आहे. तर कुणाल आणि विराज येतात, त्यामुळे थांबलो आहे मी जरा. पप्पा पण आले आता बाहेर, पेपर वर्क झाले सगळं. आणि हे आमचे मतीन साहेब. <laughs> हे बघा पूजा.
दिसते दिसते.
डिलिव्हरी वगैरे झालेली आहे. हे बघा, इकडे आपल्याला हे दाखवतात मागे.
गाडीवरती
ओके,
बॉडी कवर बिल आहे, लॅमिनेशन लावून आता परफ्यूम आणि स्वच्छ कॅन दिला आहे आणि डोर वायझर फक्त राहतो.
ॲक्सेसरी सगळे ठेवले ना मागे. ओके, ये आता
ते आलं तुला आता.
झाले. आणि आता इथे आपल्या दोन्ही गाड्यांचं फोटोशूट चालू आहे. हे बघा, आपल्या दोन्ही राण्या इथे लागलेले आहेत. माय ह्युंडाय आपल्या इथे डिलिव्हरी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, तर बाकी तुम्हाला आतमध्ये म्हणजे घरी जाऊन दाखवेन तुम्हाला आतून वगैरे. आता मी इथून घरी निघतोय. काय
सोडा. पाहिजे अरे
अशा प्रकारे आपला दिवस चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. आणि आज एवढं काय असं आपण आपल्या म्हणजे या दिवसामध्ये झालेलं आहे. आजचा दिवस खूप स्पेशल होता माझ्यासाठी पण, माझ्या फॅमिलीसाठी पण. आणि हे एकदम वेगळंच आहे, कसं सांगणार तुम्हाला, वेगळंच फील आहे नवीन गाडीचं. तर आता सगळं झालेलं आहे कार्यक्रम, पूजा वगैरे आपली झाली, तुम्हाला सगळं मी दाखवलं. आणि आता आपल्या दोन्ही राण्या इथे लागलेल्या आहेत, हे बघा. खूप खुश आहोत आम्ही सगळे, खूप आनंद होतो आहे आम्हाला. आता बाकी काय फीचर्स वगैरे काय असेल ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि तर आजसाठी आपलं हे एवढंच आहे या व्हिडिओमध्ये. तर असं काय आपला आजचा दिवस समाप्त होतो आहे आणि तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि <clears throat> व्हिडिओला आपल्या मित्रांजवळ शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.